पुण्यातील विश्रांतवाडी भागातून हरवलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाचे अपहरण करून चाकूने गळा चिरून दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याचे तपासात समोर आले आहे. खेड शिवापूर परिसरातून बुधवारी दुपारी मुलाचा मृतदेह सापडला. या प्रकरणातील धक्कादायक खुलासे समोर आले आहे. आरोपी प्रथमेश आढळ आणि त्याच्या साथीदारांनी अमन सिंग गचंड या 17 वर्षीय अल्पवयीन तरुणाला निर्घृणपणे संपवल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. खून करण्यापूर्वी आरोपींनी अमन सिंगला त्याची शेवटी इच्छा देखील विचारली. त्याने सिगारेट आणि बियरची मागणी केली. त्यानंतर त्याला खड्डा खोदायला लावून त्यात पुरले. परत बाहेर काढून सर्जिकल ब्लेडने आणि कोयत्याने त्याचा गळा चिरून डोके दगडाने ठेचले. खेड शिवापूर येथील मंदिराच्या डोंगर परिसरात 3 ते 4 तास हा खुनी खेळ सुरू होता, अशी माहिती समोर आली. अमन सिंग सुरेंद्र सिंग गचंड, वय 17, राहणार टिंगरेनगर, विश्रांतवाडी असे खून झालेल्या मुलाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना ताब्यात घेतले असून त्यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. तर सोशल मीडियावरती मुलीच्या नावावरून मेसेज करून अमन सिंग याला बोलावून घेणाऱ्या तरुणीसह तब्बल 11 जणांविरुद्ध विश्रांतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.